Good morning everyone, मी आहे प्रिया आणि Goshta Ghatavarchi या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आता वाजले आहे सकाळचे आठ आणि आपण चाललो आहोत मंचरला. रायकाची तब्येत ठीक नसल्यामुळे तिला डॉक्टरकडे घेऊन जाणार आहोत आज आणि तसंच गणपतीची थोडी शॉपिंगही करणार आहोत. आपल्या घरी गणपती असतात पाच दिवसाचे, तर त्यासाठी आपण थोडी खरेदी करायला जाणार आहोत आज. आता आपण आलो आहोत पडवळ म्हाळुंगे येथे. इथे आहे वेताळेश्वराचं मंदिर. तर या मंदिरामध्ये प्रत्येक शनिवारी मोठ्या प्रमाणामध्ये गर्दी असते. गेल्या शनिवारी इथे सत्यनारायणाच्या पूजा होत्या आणि तसंच म्हणजे एक यात्रा भरलेली होती. तर याही शनिवारी इथे खूप अशी गर्दी आहे. ह्या इथे दोन मंदिरे आहेत. एक मंदिर जे आहे ते आहे जुन्नर तालुक्यातलं आणि एक मंदिर त्याच्या शेजारीच मंदिर आहे, ते आहे आंबेगाव तालुक्यातलं. मंदिराच्या शेजारी एक धनगर कुटुंब आलेलं आहे वस्तीसाठी. तर त्या अशा प्रकारे मेंढ्या घेऊन येतात आणि गावोगावी प्रत्येकाच्या शेतामध्ये बसतात, जेणेकरून त्यापासून जी पण लेंडी पडते त्याने लेंडी खत तयार होतं. मावशी, कोणतं गाव तुमचं?
हो. साकूर मांडव.
कोणता तालुका आहे?
संगमनेर. संगमनेर तालुका.
तिकडून इकडे आले का? कधी आले तिकडे?
आम्ही आम्ही बऱ्याच दिवस झाले इकडे आलो.
हा हा ना.
हा.
आता किती दिवस मुक्काम इथे?
आजचे दिवस आहे.
मग उद्या
उद्या पुढच्या गावाला.
कुठे पण मग का असं कुठेही जाता?
सावरगावला.
अच्छा. आणि मग पुन्हा कधी जाणार तुमच्या घरी?
गावाला नाही जात आम्ही.
असंच का वर्षभर असंच फिरते वरती?
हा.
आणि मग पाऊस वगैरे आले तर असंच याच्यामध्ये राहायचं का?
हा.
हो ना, तेच. <laughs> हो, निघतोय निघतोय मग.
व्यवस्थित निघते का पाऊस?
तेच मी ते आता पाहिलं म्हणूनच इकडे आली. हो, निघतोय नाही का.
तुम्हाला आमची उद्योजक करायला
हो ना, बरोबर आहे. मग काय. <laughs>
सगळ्यात उद्योग आहे आमचं, तसं काहीच नाही.
काय नाही, बरोबर आहे.
सगळ्यांना सगळे
मग काय, बरोबर आहे. सुखी जीवन होतं नाही की. <laughs> हा ना, तुमचं सुखी बरोबर, पण प्रत्येकाला प्रॉब्लेम आहेच आहे काय ना काहीतरी, ते तर आहेच आहे. ते तर आहेच आहे. आम्ही डिंभ्यावरून आलोय. हा, माहित असेल ना आपलं धरण भीमाशंकरच्या इथे, तिथून. समोर दिसते हे मंदिर आहे जुन्नर तालुक्यातलं आणि त्याच्या शेजारी जे मंदिर आहे ते आंबेगाव तालुक्यातलं. एकाच ठिकाणी दोन सेम देवांचे मंदिर आहेत, फक्त तालुके वेगवेगळे आहेत. आता आम्ही आलो आहोत म्हाळुंगे पडवळ येथे. खूप छान असं ऊन पडलेलं आहे. सकाळी आपल्या डिंभ्यामध्ये पावसाचं वातावरण होतं, पण आता इथे ऊन आहे. समोर गाडी बघ. आता आपण आलो आहोत म्हाळुंगे पडवळ या गावामध्ये. काल श्रावणी अमावस्या होती, म्हणजेच बैलपोळा. काही लोकांच्या गावी श्रावणी अमावस्याला बैलपोळा असतो. तसा आमचा जो बैलपोळा असतो तो भाद्रपद अमावस्याला असतो, त्याला भाद्रपदी पोळा म्हणतात. आणि काल जो झाला तो श्रावणी पोळा. ते बघा, अशा प्रकारे इथे सगळे बाजार, म्हणजे या गावची मोठी यात्रा असते. तर ह्या यात्रेसाठी असे बाजार वगैरे लागलेले आहेत आणि खूप मोठी म्हणजे बैलांची खूप मोठी यात्रा असते इथे. बैलपोळ्याचा सण हा खूप मोठ्या प्रमाणामध्ये साजरा केला जातो. हे बघा, हे आहे दत्त महाराजांचं मंदिर. इथे आम्ही गेल्या वर्षी आलो होतो. दत्तमूर्ती आहे इथे आणि इथे हे पूर्ण बाजारपेठ आहे, सगळं बाजार भरलेला आहे.
हे बघा, रेवड्या शेंगोळ्या आमच्या इकडच्या. जर कोणी या साईडच्या असेल तर तुम्हाला माहीत असेल की रेवड्या शेंगोळ्या या यात्रेमध्ये खूप मोठ्या प्रमाणात घेतल्या जातात. शेंगोळ्याचीच दुकानं लागलेली आहेत. हे बघा, ते जिलेबी काढतात, फ्रेश जिलेबी. पण आज आपला श्रावणी शनिवार शेवटचा उपवास आहे, त्यामुळे आपण खाऊ नाही शकत.
काय काय तिकडं?
हे बघा, बोलू नका आता. किती सुंदर कप आहे तिथे. या पोळपाट बघितला असा विचारा ना ताईला. मी काय काय बोलत होते ते पण विसरले. यात्रेनिमित्त इथे सगळीकडे बाजार भरलेला आहे. आंबेगाव तालुक्यातील सगळ्यात मोठी यात्रा म्हाळुंगे पडवळ या गावची असते. म्हाळुंगे पडवळ हे खूप मोठं गाव आहे आणि खूप लांबपर्यंत इथे स्टॉल्स लागलेले आहेत. यात्रेनिमित्त इथे भजनाचा कार्यक्रम सुरू आहे, म्हणजेच भजनाची स्पर्धा देखील असते. इथे भजनाचा कार्यक्रम चालू आहे यात्रेनिमित्ताने.
दाखवायचंय का तुला? जायचं का उतरून पाच मिनिटं? स्मारक परत यायला टाइम नाही.
चला जाऊ चला. हे आहे जीवन मंगल कार्यालय मंचर येथील. आता आपण आलो आहोत मंचरमध्ये आहे आणि हे आहे मंचरचं एस टी स्टँड आणि इकडे आहे हे गव्हर्नमेंट हॉस्पिटल. हे बघा, हे आहे मंचरचं एस टी स्टँड. आता आपण आपल्या गणपती बाप्पासाठी थोडीफार खरेदी करणार आहोत.
येस, चला.
मंचरमध्ये आपल्याला एक गाई भेटलेली आहे जिला सहा पाय आहेत आणि सहा स्तन आहेत.
प्रभात फेरीने पालखी सोहळा गोमातेचं दर्शन समोर येत आहे. प्रत्येक माझे भाविक भक्त समोर वाट पाहत आहे दर्शनाची.
दाखवू
पालखी समोर निघालेली आहे. गुरुदेव दत्त महाराज की जय, पंढरनाथ भगवान की जय.
काय एक्झॅक्टली
रोडवाले माणूस एकही नाही त्यांचा दिसत.
हा काय पोरगा आहे ना पुढे
आली दारी गोमाता धर विठ्ठल बाई. धाराशिव जिल्हा या ठिकाणी गौरक्षणाचं बांधकाम चालू केलेलं आहे. या गौशाळेच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पालखी सोहळा आलेला आहे.
तिला काय बघितलं का?
आपण आई आणि सहा आचल आहेत. दूध अमृत देणारे आचल सहा आहेत. दीड शरीर दीड अवतार आहे भगवान.
हॅलो फ्रेंड्स, आता आपण आलेलो आहोत रायकाच्या आत्याच्या घरी. मी त्या दिवशी तुम्हाला बोलली होती की बदक दाखवेल म्हणून. ओ इथे नाही आहेत. हे आहेत बदक,
पुढं
इथे आहेत गाया,
नाही.
हे आहे त्यांचं घर.
मी काय म्हणले बरं?
एवढं जीव काढीत चालले. सकाळी घेऊन आले आपल्याला. हा तवा झोपडा गेलाय आणि आपण घरी गेलाय आणि आता परत त्याला पाहण्यासाठी झोपडा जायचं आपण. मग हायवे तिकडे झोपडा. आता तू जीव काढीत आलाच काय आला मग पण तिकडे ते काय झालं, काय घ्यायला पडले त्याच्या आईला निवड. मी तर जात याच्या संदीपच्या गाडीत होतो म्हणून वर.
आठवण आली ती. अरे काय नाही करणार आहे.
हे काय सगळे आले आखी गाव.
त्यांना उचलल्यावरती त्यांनाच लय प्रॉब्लेम होते.
ते पोटात असल्यापासून तुला ओळखतायत ना.
एवढ्यांना दूध पाजायचं सोपं काम आहे का? चार आणि चार आठ, आठ आहेत कंप्लीट.
ते कसं हाताने मारते त्याला. बा सरकणार आहे का?
दे इकडे.
मला इकडे जायचं यार.
बस बस, जास्त नका काय करू.
ते उचलूनच देत नाही ना, उचलतच नाही. उचललं का त्यांना लगेच चालते.
ते कसं करते ते बघ. अरे अरे अरे, तुला काही दिसत नाही का काय?
आज कोणाला?
ते काळ बाबांच्या बाबा तुमच्या मागे आलं लगेच होतं.
आई ऐक ना, यांना उचलल्यावरती लगेच ॲव करायला चालू. यांची नखले शार्प आहे का ह्या वयातच.
चला पळा, चल रे, चला तिकडं, चला तिकडं, चला चला तिकडं, चला तिकडं.
अरे लागला काढून त्यांना. इकडे इकडे नाही बोले, काय नाही करणार माहिती, ऐकू नको आहे त्यांचं, माझं ऐक. माझे पिल्लू, माझे पिल्लू.
Thanks for watching. Please माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, छान छान कमेंट करा.